Hello everyone, very good morning. मी वैष्णवी तुम्हा सगळ्यांचं ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी या चॅनलवर स्वागत करते. आणि आज आपण एक टॉपिक बघणार आहोत की खूप साऱ्या स्टुडंट्सना हा प्रॉब्लेम जातो की जॉब करता करता आपला अभ्यास कसा सुरू ठेवायचा. तर हेच टॉपिक घेऊन आम्ही आलेला आलेलो आहोत. तर I hope की सगळ्यांनी ट्वेल्थ फेल हा मूवी बघितला असेल आणि आपण बघितलं की त्या मूवी मूवीमध्ये किंवा खरोखर पण जे दाखवलं आहे तर कसं स्ट्रगल केलं त्यांनी आणि कसं जॉबसोबत, ते पण ऑड जॉबसोबत त्यांनी एक्झाम क्रॅक केली, यू पी एस सीसारखी मोठी एक्झाम क्रॅक केली. तर तेच मोटिवेशन आपल्याला ठेवायचं आहे. आणि आपण आता बघूया की आपल्याला कशा पद्धतीने आपला अभ्यास आणि जॉब दोन्ही पण व्यवस्थितरित्या हँडल करायचं आहे आणि आपली एक्झाम क्रॅक करायची आहे. ओके, चल तर आपल्या ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी यांच्यातर्फे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस ही बॅच लॉन्च करण्यात आली आहे. क्विकली मी तुम्हाला सांगते बॅचविषयी. त्याच्यामध्ये बालमानसशास्त्र विषयासहित पेपर एक आणि पेपर दोनची तयारी तुम्हाला करून देणार आहे आमची अकॅडमी. त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे तर बघा, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, लाईव्ह लेक्चर कुठल्या कारणाने तुमचं मिस झालं तर तुम्ही डाउनलोड करून नंतर ते लेक्चर कधी पण किती पण वेळा बघू शकता. दुसरं पी वाय क्यू ॲनालिसिस, जे की खूप खूप इम्पॉर्टंट आहे, मागील प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, जे की आपल्याला काय हेल्प करतं, एक्झाम कशी येणार याच्यासाठी आपल्याला हेल्प करतं. ओके, पेपर पॅटर्न कसा असतो याच्यासाठी आपल्याला हेल्प करतं. त्याच्यानंतर टेस्ट सिरीज, लेटेस्ट पॅटर्नप्रमाणे टेस्ट सिरीज, जे की खूप खूप इम्पॉर्टंट आहे. तुमचा स्टडी जरी झाला असेल तरी त्याची उजळणी म्हणून किंवा त्याचा सराव म्हणून आणि एक्झामचा फील कसा असतो तो टॅकल करता यावा याच्यासाठी टेस्ट सिरीज लावणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तुमचे क्वेश्चन्स किती करेक्ट येतात, ॲक्युरेसी किती मेंटेन राहते तुमची, कारण का एक्झामचं जेव्हा प्रेशर असतं आपल्या डोक्यावर तेव्हा काय होतं, आपण कधी कधी चुकीचे ऑप्शन्स टिक करतो. ठीक आहे, याच्यासाठी टेस्ट सिरीज लावणं खूप गरजेचं आहे. तर ती टेस्ट सिरीज आणि ई बुक्स, ठीक आहे, हे सगळं जे नोट्स आहे हे सगळं तुम्हाला या बॅचमध्येच मिळणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला या बॅचविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आठ शून्य एक शून्य चार पाच डबल सात सहा शून्य या नंबरला व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामला मेसेज करायचा आहे. ठीक आहे, आता आपण बघूया. ठीक आहे, तर बघा आता प्रायव्हेट जॉब असेल, ज्यांचा प्रायव्हेट जॉब असेल तर नॉर्मल शिफ्ट असेल नॉर्मल शिफ्ट असेल तर ते गव्हर्मेंट जॉबमध्ये झालं. नॉर्मल शिफ्टमध्ये जनरली नाईन टू सेवन, ठीक आहे, असा जनरली टाईम असतो. आता काही काही लोकांचं दहा दहा बारा बारा तासाचं पण काम असू शकतं, डिपेंड, पण जनरली हा टायमिंग असतो, बरोबर. आणि नाईट शिफ्टचा हा टायमिंग असू शकतो किंवा दुसरे पण टायमिंग्स असू शकतात. ठीक आहे, तर आपण बघितलं तर जो तुमची नॉर्मल शिफ्ट असेल नॉर्मल शिफ्ट असेल तुमची, तर तुम्ही काय करू शकता, तुम्हाला सकाळी उठावं लागेल. सकाळी उठून तुम्ही तुमचा एक ते दोन तास, दोन तास तरी तुम्ही मॅनेज करू शकता. दोन तासामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जे हार्ड सब्जेक्ट आहे, जे तुम्हाला हार्ड वाटत आहे, ठीक आहे, ते तुम्हाला करायचे. कारण मॉर्निंग टाईमला आपली एनर्जी जी असते ना ती खूप हाय असते, आपल्याला फ्रेश वाटतं, मूड छान असते, डोक्यामध्ये जे विचार असतात ते खूप कमी असतात, कॉन्सन्ट्रेशन पॉवर आपली खूप छान असते. तर त्या टायमिंगला तुम्हाला काय करायचं आहे, हार्ड सब्जेक्ट, जसं की आता कोणाला करंट अफेअर्स किंवा जी के टफ जात असेल तर अशा टायमिंगला काय होईल ना, आपलं लर्न किंवा जे पाठांतर करणं आहे ते छान लक्षात राहील अशा टायमिंगला तुम्ही केलं तर. ओके, तर त्या टायमिंगला तुम्ही दोन तास मॉर्निंग टाईमला काढू शकता, ठीक आहे, टू अवर्स मॉर्निंगला तुम्ही काढू शकता. ओके, आणि ते काढावंच लागणार तुम्हाला. ओके, आणि नंतर इन बिटवीन तुम्ही काय करू शकता, इन बिटवीन तुम्ही ऑफिसमध्ये गेल्यानंतर, ठीक आहे, लंच ब्रेक असतो, ठीक आहे, कधी कधी आपला लंच रेग्युलर बेसिसवर जो लंच ब्रेक असतो त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, इकडच्या तिकडच्या गोष्टी गप्पा गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही रिवाईज करू शकता एकतर जे सकाळी तुम्ही केलं, ठीक आहे. आजकाल तर ॲप्स भरपूर आलेले आहे, ठीक आहे, ते तुम्ही त्याच्या थ्रू तुम्ही वाचू शकता. आपलं करंट अफेअर आहे, जी के आहे, ठीक आहे, किंवा तुम्ही नोट्स काढले असेल ते पण तुम्ही जस्ट तुम्ही जरी थोडं गो थ्रू केलं त्याच्या त्या नोट्समधून तरीसुद्धा तुम्हाला कळेल, ते लक्षात राहील. किंवा तुम्ही क्विजेस सॉल्व करू शकता, शॉर्ट क्विजेस तुम्ही सॉल्व करू शकता. खूप प्लॅटफॉर्म्स आहे, खूप ॲप्स आहे, टेलिग्राम चॅनल्स आहे, त्याच्यावर पण बऱ्यापैकी क्विजेस असतात, तर तसा तुम्ही तो अभ्यास करू शकता. तो तुमचा टाईम असेल, भले तुम्हाला तो टेन टू फिफ्टीन मिनिट्सचा वेळ मिळत असेल जेवल्यानंतर, पण तरी तुम्ही तो युटिलाइज करा. कारण की डेली बेसिसवर जे जसं तुम्ही ten to fifteen minutes daily तुम्ही तसं इन्व्हेस्ट करत आहे स्टडीमध्ये, तो खूप मोठा टाईम होऊन जातो आणि स्टडी पण तुमचा तेवढा होऊन जाणार. ओके, ठीक आहे. आणि आता संध्याकाळी आल्यानंतर थोडं फ्रेश झाल्यानंतर परत तुम्ही एक तास आपला पूर्ण फ्रेश होणं आहे, ठीक आहे, कारण आल्या आल्या तर स्टडी होणार नाही, आल्या आल्या स्टडी होतच नाही, तर तुम्हाला थोडा ब्रेक घ्यायचा, फ्रेश व्हायचं आहे, आंघोळ जे पण तुमचं आहे, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर परत तुम्हाला एक ते दीड तास तुम्ही स्टडी करू शकता, ठीक आहे. हळूहळू तुम्ही मग नंतर वाढू शकता आपला अभ्यास, पण स्टार्टिंगला तर तुम्हाला असंच करायचं, कारण कसं ना स्टार्टिंगला आपण यूज टू नसतो तर थकून पण जातो, तर त्याच्यामुळे असं तुम्हाला करायचं. आणि मग कसं ना तुम्हाला एकदाची अभ्यासाची सवय लागली तो ते आपल्याला ध्येय दिसतं समोर की आपल्याला एक्झाम क्रॅक करायची आहे, तर तुम्हीच तुमचा वेळ अजून व्यवस्थित मॅनेज करायला शिकाल, ठीक आहे. पण तर तर प्रायव्हेट जॉबमध्ये नॉर्मल शिफ्ट जे लोक आहे, नॉर्मल शिफ्टला जॉब करणारे लोक आहे, त्यांचा ओव्हरऑल तसा बघितला तर तीन ते चार तास डेली अभ्यास होतो, ठीक आहे. तसा तर प्रॉपर टाईम मॅनेज केला तर चार तास होतो, ठीक आहे. प्रॉपर टाईम मॅनेज केला तर सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास, ठीक आहे, होतो मॅनेज केला तर, ठीक आहे. आणि सोबतच तुम्हाला झोप पण व्यवस्थित घ्यायची आहे, कारण काय होतं ना, आपण झोप नाही घेऊ तर जो अभ्यास आहे तो पण तेवढा छान रीतीने होणार नाही. तुम्हाला झोप, तुमची हेल्थ पण, त्याची पण काळजी घ्यायचीच आहे, ठीक आहे. आता ज्यांची नाईट शिफ्ट आहे, नाईट शिफ्टवाल्यांचं हा एक प्रॉब्लेम येतो की त्यांचा पूर्ण जो रात्रीचा जो टाईम आहे तो सगळा त्या जॉबमध्येच जातो, सकाळी थोडा झोपण्यात जाणार, मग थोडं झोपल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर ते अभ्यास करू शकतात, ठीक आहे.
तर इथे पण तुम्ही लोकं डेली चार तास काढू शकता. ठीक आहे, थोडं फ्रेश झाल्यानंतर, सकाळी थोडं झोप घेतल्यानंतर नंतर तुम्ही आपल्या अभ्यासाला बसू शकता आणि परत मग तुम्ही तुमच्या जॉबला जाऊ शकता. आणि इन बिटवीन तुम्हाला नाईट शिफ्टमध्ये पण टाईम मिळत असेल, ठीक आहे, जो ब्रेक मिळत असेल तुम्हाला, त्याच्यामध्ये पण तुम्ही क्विजेस सॉल्व करणं आहे किंवा रि रिव्हिजन करणं आहे का तुम्ही करू शकता. ओके, आता जी गव्हर्नमेंट जॉब आहे, ठीक आहे, कोणी तलाठीचा तलाठी आहे, कोणी ग्रामसेवक आहे किंवा कुठल्या दुसऱ्या पोस्टवर आहे आणि छान टायमिंग आहे, फ्लेक्झिबल टायमिंग आहे, टेन टू सिक्स टाईम आहे किंवा टेन टू फाईव्ह आहे, कुठला पण टायमिंग टायमिंग आहे तुमचा. आणि तर तुम्ही काय करू शकता ना, तुम्ही पण सकाळी आरामशीर वेळ काढू शकता. सकाळी तुम्ही उठलं, सकाळी मॉर्निंग टाईमला तुम्ही उठलं चारला वगैरे, ठीक आहे, आता कोणी तीनला पण उठू शकतो, पण चारला बऱ्यापैकी जर उठू शकत असाल तुम्ही तर चार ते सात आठ वाजेपर्यंत तुम्ही करू शकता, सात वाजेपर्यंत आरामशीर करू शकता ना. तर तुमची तुमची ऑफिसची कामं आहे, तयारी आहे, जाण्या येणं आहे, काय कसं आहे ते तुम्ही मॅनेज करू शकता. पण तेच आहे, सकाळी जर तुम्ही लवकर उठले, ठीक आहे, ज्यांचं नाईट शिफ्ट आहे त्यांना तर ऑप्शन नाही आहे, पण ज्यांची नॉर्मल शिफ्ट आहे, गव्हर्मेंट सेक्टर असू द्या की प्रायव्हेट सेक्टर असू असू द्या, जर तुम्ही सकाळी उठून अभ्यास केला तर सकाळचा टाईम खूप फ्रेश असतो, छान असतो. आता काही काही लोकांना रात्री पण स्टडी करायला आवडतो, तर त्यांनी रात्रीचा टाईम काढायचा मग तसा तसा. पण मला तरी पर्सनली असं वाटतं की सकाळी खूप काय असतं, वातावरण शांत असतं, फ्रेश असतो आपण आणि थॉट प्रोसेस जी आहे ती आपली खूप छान असते, डोक्यात काहीच नसतं, शांत छान झोप झालेली असते, फ्रेश असतो. तर सकाळचा जर तुम्ही टाईम काढला एक्स्ट्रा, ठीक आहे, तर सकाळी उठून तुम्ही बऱ्यापैकी छान स्टडी करू शकता. थोडं जड जाईल स्टार्टिंगला, सोपी नाही आहे, पण करावं लागेल, कारण का आपल्याला याच्यातून निघायचं आहे प्रायव्हेट सेक्टरच्या याच्यातून किंवा गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जरी आहे तरी आपल्याला दुसरी पोस्ट काढायची, तर आपल्याला हे करावंच लागणार आहे. ओके, तर टाईम मॅनेजमेंट हे खूप खूप गरजेचं आहे, टाईम मॅनेजमेंट हे खूप खूप गरजेचं आहे. ओके, तुम्हाला सकाळचा टाईम मॅनेज करायचा आहे. परत हां, ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे, तुम्ही टाईम टेबल एक सेट करून घ्या. आता टाईम टेबल सेट केल्यावर कसं होतं ना, बऱ्याच वेळा ते पण फॉलो नाही करू शकत स्टार्टिंगला, तर निराश होऊ व्हायचं नाही, रिग्रेट नाही करत बसायचं, अरे मी हे ठरवलं होतं मी केलंच नाही. ठीक आहे, it's okay, दोन ते तीन दिवसाचा टाईम घ्या, परत टाईम घ्या, पण थोडं थोडं तर मी करत आहे ना, असं करत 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 स्वतःला धीर देत वाढवत जातो स्टडी. कारण जेव्हा आपण रिग्रेट करतो, निराश होतो, तेव्हा काय होतं ना, आपली एनर्जी डाऊन, आपण डाऊन फील करतो. आणि मग जर समजा आपण दोन तासाचा अभ्यास करायचा ठरवलं आणि एक तास केला, पण तो एक तासच केला, अरे एक तासच केला, असं करत करत पूर्ण दिवसच वेस्ट जातो, त्याचा दुसरा दिवस पण वेस्ट जातो आणि ही सायकल मग कंटिन्यू राहते. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं, धीर द्यायचा, ठीक आहे आज एक तास झाला ना, ठीक आहे, उद्या आपण परत जास्त वाढू, जास्त करू. ठीक आहे, कारण आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट, नेहमी क्वालिटीवर फोकस करा तुम्ही. नंबर ऑफ अवर्सपेक्षा, किती तास अभ्यास केला याच्यापेक्षा ना, क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला तुम्ही जास्त व्हॅल्यू द्या, बरोबर आहे. दहा तास अभ्यास केला पण किती तुम्ही वाचलं, किती तुमच्या डोक्यात आहे, किती तुम्हाला लक्षात राहतं. आणि ते डिपेंड करतं प्रत्येक स्टुडंट्सला. कसं असतं ना, कोणाचं खूप पटकन वाचणं होतं, पटकन लक्षात राहतं, त्यांची मेमरी स्ट्रॉंग असते किंवा त्यांना तसंच त्यांची जडणघडण असते. पण आपल्यासाठी काय बेस्ट आहे ते आपल्याला माहिती आहे, आपल्याला काय लक्षात राहते ते आपल्याला माहिती आहे, आपला कुठला सब्जेक्ट स्ट्रॉंग आहे कुठला वीक आहे ते आपल्याला माहिती आहे. तसं आपल्याला वर्क करायचं आहे. ओके, तर क्वालिटीकडे लक्षात ठेवा, लक्ष त्याच्यावरच फोकस असू द्या. हे नका विचार करू की कोणी दहा दहा बारा बारा तास लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करत आहे, त्याच्याशी आपल्याला कॉम्पीट नाही करायचं, आपल्याला आपल्याशीच कॉम्पीट करायचं आहे, आपल्याशीच कॉम्पीट करायचं आहे. आपलं ध्येय वेगळं आहे, आपण वेगळं आहे, फक्त आपल्याला आपला स्टडी बेस्ट द्यायचा आहे, the best द्यायचा आहे. ओके, खूप छान स्टडी करायचा आहे, जेवढा आपला फोकस कॉन्सन्ट्रेशननी आपल्याला स्टडी करता येईल तेवढा करायचा आहे. क्वालिटी खूप खूप इम्पॉर्टंट आहे. खूप उदाहरण आहे, काही काही लोकं बसतात बघा दहा बारा तास स्टडी करणं बेकार किंवा याला मी काही हे नाही करणार, पण तुमची क्वालिटी त्याच्यावर तुम्हाला फोकस करायचं की तुम्ही किती पोर्शन किती सिलेबस हा कव्हर केला आहे. ओके, आणि त्याच्यात पण आपल्याला हे माहिती असायला पाहिजे की काय वाचायला पाहिजे, कुठले बुक्स रेफर करायला पाहिजे आणि तेवढंच तेच वाचायला पाहिजे. नाहीतर वाचायला तर आपण दहा रेफरन्स बुक घेऊ, त्याचा तेवढा यूज नाही आहे. तर ती स्ट्रॅटर्जी आपल्याला प्लॅन आउट करायची आहे. कुठल्या एक्झामसाठी कुठलं बुक इम्पॉर्टंट आहे, कशा पॅटर्नचे क्वेश्चन येतात हे तुम्हाला आधी माहिती पाहिजे. तर आधी सिलेबस, त्याच्यानंतर पेपर पॅटर्न कसा असतो, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर बुक्सची लिस्ट तुम्ही ठेवा, ठीक आहे, आणि then plan out. मग टाइम टेबल ठरवा की याच्यातून हे करायचं आहे, याच्यातून ते करायचं आहे, आणि तसं तसंच करा. दहा बुक्स नका करू, ठीक आहे, आणि जे बुक तुम्हाला योग्य वाटेल आणि व्यवस्थित असेल ते तेच करा. काही काही बुक्स आपल्याला बऱ्यापैकी तेवढे पटत नाही तर ठीक आहे, दुसरं बुक तुम्ही रेफर करा. आणि आजकाल तर ऑनलाईन रिसोर्सेस किती अवेलेबल आहे, खूप जास्त अवेलेबल आहे, ते तुम्ही यूज करा. ओके, आणि नाईट शिफ्टवाल्यांनी पण टाइम टेबल आणि याच्यावर क्वालिटीवर फोकस करायचं. ओके, तर मॉर्निंग टाईम मी सांगितलं तुम्हाला तो कसा युटिलाइज करायचा हार्ड सब्जेक्टवर फोकस करून. ऑफिस आवरमध्ये फ्री टाईममध्ये किंवा लंच किंवा टी ब्रेकमध्ये तुम्हाला काय काय करायचं, रिवाईज करायचं आहे, जी के रीड करायचं आहे, करंट अफेअर किंवा क्विजेस सॉल्व्ह करायचे आहे. ठीक आहे, आता खूप इम्पॉर्टंट पॉईंट्स मला तुम्हाला सांगायचे आहे. हार्डवर्क याला काही सबस्टिट्यूटच नाही आहे. जर तुम्ही आता हार्डवर्क कराल तेव्हा कुठे तुमचं काय होईल, पुढे जाऊन तुम्हाला त्याचा फायदा होईल. नाही तर काय, आता जर आपण लाईटली घेतल्या सगळ्या गोष्टी तर आयुष्यभर मग आपल्याला हार्डवर्कच करणं आहे आणि रिग्रेटमध्येच जगणं आहे, ते आपल्याला पाहिजे नाही. तर आता काय करायचं, आत्ता हार्डवर्क करायचं, आत्ता आपला हंड्रेड पर्सेंट द्यायचा, that's it. ठीक आहे, पेशन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. कधी कधी आपण खूप हार्डवर्क करतो, खूप खूप लढतो, खूप परिश्रम करतो, एक्झाम देतो, पण आपलं होत नाही किंवा थोड्या मार्क्सने होऊन जाते आणि आपण मग असं आपल्याला वाटते, आपण बाकीच्यांना बघतो आणि म्हणतो अरे त्याचं तर झालं, माझं नाही झालं, तो तर तेवढा हुशार नव्हता, किंवा काही पण आपल्या डोक्यात मग विचार येतात, निगेटिव्हिटी येते, ती नको, ती नको यायला. ठीक आहे, येणार पण आपल्याला पुन्हा असा विचार करायचा नाही, आता एक मिनिट पण वेस्ट नाही करायचं आपल्याला. जे झालं ते झालं, कुठे चुकलं माझं तिथे वर्क करा, ती चुकी स्वतःची स्वतः ॲनालाइज करा आणि त्याच्यावर वर्कआउट करा. ओके, कंटिन्युटी ही खूप इम्पॉर्टंट आहे. दोन दिवस अभ्यास केला, दोन महिना अभ्यास केला आणि परत आपलं जैसे थे तसं नाही. Continuity is very very important. Okay, dedication ते पण खूप इम्पॉर्टंट आहे. तर ट्वेल्थ फेल मूवी बघा, मूवीला मी आणत नाही पण त्याच्या त्या मूवीमधून पण फार शिकण्यासारखं आहे. डेडिकेशन, कंटिन्युटी, जिद्द, ठीक आहे. एक ट्वेल्थ फेल जर मुलगा यू पी एस सीसारखी टफ एक्झाम क्रॅक करू शकतो तर आपण, मला मला माहिती आहे बऱ्यापैकी जे स्टुडंट्स आहे, खूप सारे जे स्टुडंट्स आहेत त्यांचं खूप छान क्वालिफिकेशन आहे, वेल क्वालिफाईड आहे, टेन्थमध्ये छान मार्क्स आहे, ट्वेल्थमध्ये छान मार्क्स आहे, ब्रिलियंट आहे. मग कुठे आपण खचतो? आपण इथे खचतो. Continuity, patience, dedication, concentration, comparison, ठीक आहे, वर्कलोड किंवा सोसायटी काय म्हणेल हे ते, या फालतू गोष्टींनी आपण खचून जातो, ते नको. आणि कॉम्पिटिशन तर मला तर पर्सनली असंच वाटतं, तुम्ही तुमच्याशी ठेवा कॉम्पिटिशन, तेव्हाच कुठे तुम्ही समोर जाल. बाकी किती सीट्स आहे, किती जण फॉर्म भरतात किंवा काय होईल, कसं होईल, कोणाची एक्झाम कशी गेली, माझी कशी गेली, काहीच नाही. आपलं आपल्याशी बघा तुम्ही, तुमचा विकनेस, तुमचा स्ट्रेंथ, तुम्हाला कुठे वर्कआउट करायचं आहे, तुमची कोणतं तुमचं कोणतं ध्येय आहे ते तुम्ही ठरवा, तुम्हाला काय आवडतं ते ठरवा आणि त्याच्यावर वर्कआउट करा. ओके, काय होणार ना मग तुमच्या डोक्यात जी निगेटिव्हिटी आहे ती येणार नाही, फालतूचे थॉट्स येणार नाही, कॉन्सन्ट्रेशन पॉवर छान राहील, डेडिकेशन, कंटिन्युटी सगळं काही राहील. ओके, आणि आपला फ्रेंड सर्कल किंवा आपला जो ग्रुप आहे तो पॉझिटिव्ह आणि छान असू द्या, नाहीतर काही काही लोक खूप डिमोटिवेट करत राहतात किंवा नेहमी क्रिटिसाइज करतात की काय रे तू काय करणार आहे ही एक्झाम, मग त्याच्यामध्ये तर किती किती मोठे मोठे लोकं लागतात, आपल्यासारखे लोकं लागू नाही शकत. हां, अशा लोकांसोबत राहू नका. ठीक आहे, पॉझिटिव्ह क्रिटिसिझम वेगळं आहे, एक एक सल्ला देऊन जे आपलं चुकतंय ते सांगून तिथे सोल्युशन सांगत आहे, ते कम्प्लिटली डिफरंट आहे. पण नेहमी सारखं सारखं आपल्याला पुट डाऊन करत आहे, खालती दाखवत आहे, निंदा करत आहे, ती चुकीची गोष्ट आहे आणि तशा लोकांसोबत राहणं चांगलं नाहीच आहे. पॉझिटिव्ह लोकांसोबत राहा, हार्डवर्किंग लोकांसोबत राहा, ज्यांचे ध्येय चांगले आहे, वरचे आहे, त्यांच्या तशाच लोकांसोबत राहा. ठीक आहे, कॉन्फिडंट राहा, कॉन्सन्ट्रेशननी करा आणि प्राईड प्राईड ठेवा की मी जॉब करत आहे, नो मॅटर what, तुम्ही कुठला पण ऑड जॉब करा, हॉटेलमध्ये करा, कुठे पण करा, एखाद्या लायब्ररीमध्ये तुम्ही जॉब करत असाल, एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही जॉब करत असाल, कुठला पण पोस्टचा जॉब करत असाल, त्याच्यावरून तुम्ही आजच्या पोझिशनवरून तुमचं हे नाही ठरत. ठीक आहे, तुम्ही हे लक्षात घ्या की ठीक आहे मी हा जॉब करत आहे, मला फायनान्शियल काही प्रॉब्लेम्स आहे त्याच्यामुळे मी करत आहे, पण मला याच्यातून समोर जायचं आहे. कोण काय म्हणेल, लोकं हसेल का, कोणी जज करत असेल का, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपलं ध्येय बघायचं आहे, बस तेच दिसलं पाहिजे डोळ्यासमोर. ठीक आहे, आणि पर्स्पेक्टिव्ह बदला, आपला दृष्टिकोन बदला सगळीकडे बघण्याचा. ठीक आहे, याच्या त्याच्यासोबत कंपॅरिझन मी खूप बघते की लोकं कम्पेअरच करत राहतात, याचं झालं, हा असाच होता, तसाच होता, मी एवढं केलं, मी तेवढं केलं. अहां, आपलं आपल्याला बघायचं आहे. ओके, लोक काय म्हणतील, जसं मी तुम्हाला म्हटलं, खूप अटेम्प्ट दिले, खूप वर्षापासून जॉब करत आहे, खूप वर्षापासून एम पी एस सीचं किंवा बाकी एक्झामचं प्रिपरेशन करत आहे, मग फेल्युअर आलं, मग लोक काय म्हणेल, अहं, ह्यांनी तुम्ही समोर नाही जाणार. ठीक आहे, लोकं तर काही पण बोलतात बोलायला, अनलेस अँड अंटील त्यांच्यावर जेव्हा तो वेळ नाही येत, जेव्हा त्यांच्यावर वेळ येतो आणि ते स्वतः फेस करतात, ते म्हणतात हो मग तर हे बरोबरच आहे. तर आपल्याला तसे लोकच नाही ठेवायचे एक तर सोबत, तशा लोकांसोबत जमलं तर राहूच नका. आणि तुमचं जर प्रॉब्लेम असेल, मजबुरी असेल तर ठीक आहे, अवॉइड, इग्नोर, बस. कन्सिडर पण नका करू. अवॉइड इग्नोर करायची गरजच नाही, कन्सिडर नका करू. कारण त्यांना तुमचा, तुम्ही काय स्ट्रगल केला आहे, तुम्ही काय फेस करत आहे, तुम्ही कुठल्या फेजेसमधून गेला आहे, तुमची मेंटॅलिटी काय आहे, तुमचा स्ट्रगल काय, ते काहीच नाही माहिती आहे त्यांना. ते फक्त बोलायचे काम करतात. आणि कधी पण जो व्यक्ती नेहमी गोल ओरिएंटेड असतो, ॲम्बिशियस असतो, ऑप्टिमिस्टिक असतो आणि चांगला पर्सन असतो, चांगला ह्युमन बिंग असतो, तो कधीच अशी कामं करत नाही. ठीक आहे, त्याला वेळच नसतो अशा फालतू गोष्टी करायला. जो रिकाम टेकडा असेल, ठीक आहे, ज्याला कामं नसेल, आणि मग काय हेच दिसणार ना त्याला, हेच दिसणार त्याला, त्याला हेच काम आहे, लोकांना पॉईंट आउट करणं. ठीक आहे, यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, हे सोपी आहे, ते सोपी आहे, ही एक्झाम इझी आहे. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे आपण काय केलं आहे, त्याच्यावर फोकस करायचा. ठीक आहे, ठीक आहे. तर आपल्या ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी यांच्यातर्फे Maha TET दोन हजार चोवीस पेपर वन आणि पेपर दोन यांच्यासाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे. जे लोक बॅच घेऊ नसेल शकत तर त्यांनी काय करायचं आहे, टेस्ट सिरीज कंपल्सरीली लावायची आहे. ठीक आहे, पंधरा टेस्ट तुम्हाला मिळणार आहे, अनलिमिटेड अटेम्प्ट आहे, वन इयर व्हॅलिडिटी आहे आणि दोनशे रुपयामध्येच ही अवेलेबल आहे. ओके, तसंच नोट्स पण अवेलेबल आहे आपल्याकडे, जी के नोट्स, मराठी, गणित, विज्ञान आणि बालमानसशास्त्र नोट्स आणि एम सी क्यूज पण अवेलेबल आहे. चारशे, दोनशे पन्नास अशा मुबलक दरात कमीत कमी रेटमध्ये आम्ही तुम्हाला हे प्रोव्हाइड करत आहे क्वालिटी मटेरियल. ते हे तुम्ही तुम्ही घरपोच पोस्टाने मिळवू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आमच्या या नंबरवर व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामला मेसेज करायचा आहे आठ शून्य एक शून्य चार पाच डबल सात सहा शून्य. ठीक आहे, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा आणि तुमचे जर खरंच काही प्रॉब्लेम असेल ते पण कमेंटमध्ये मेन्शन करा, मी त्याच्यावर नक्की रिप्लाय करणार. ओके, तर छान अभ्यास करा, नेहमी ऑप्टिमिस्टिक राहा आणि ध्येय असू द्या आपल्या एमकडे. ठीक आहे, आपलं लक्ष असू द्या आपल्या ध्येयाकडे. Okay, thank you so much.